आपल्या इथे सध्या आपल्या पासलेवाडीचे गणेश पासले आलेले आहेत. तर जसं की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आपली पासलेवाडी जी आहे ती पूर्ण सीना नदीच्या पाण्याने पूर्णतः पुराच्या पाण्याने पासलेवाडीला पूर्ण वेढा टाकलेला आहे. आणि त्या ठिकाणी जी काय सध्याची परिस्थिती आहे, तर सध्या ह्यांना विचारू, सध्या म्हणजे नेमकं कसं काय काय परिस्थिती आहे तिथं काय?
सध्याला तिथं पूर परिस्थिती असल्यामुळे पाण्याची टप्पा जो आहे, अंतिम टप्पा, तो वाढतच आहे.
हा, बर
त्यामुळे आमचे चुलत भाऊ प्रकाश पासले यांची जनावरांना ते मध्येच अडकलेत.
बर बर
त्यामुळे त्यांना आपल्या ड्रोनद्वारे आपण त्यांना सुरक्षित आहेत किंवा काही अडचणी आहेत, काही दगाफटका झालाय का ते बघण्यासाठी आम्ही राहुल शिंदे यांना घेऊन चाललोय. ड्रोनद्वारे आम्ही बघू शकतो तिथे जे काय घडलं आहे ते. जी काय चार्जेस आहे ते आम्ही देऊ. फक्त त्यांनी आमचे ते मुख्य जनावर व्यवस्थित आहेत किंवा नाही हे पाहण्यासाठी आम्ही आलोय राहुल शिंदे यांच्याकडे.
नाही, कसं आहे माहिती आहे का, एक ड्रोनचा फ्लाय करण्यासाठी चार ते पाच हजार रुपये एवढा चार्जेस लागत असतो. परंतु सध्याची परिस्थिती लक्षात घेता हे आपल्या पूरग्रस्त बांधवांसाठी, आपल्या शेतकरी बांधवांसाठी आणि पुरामध्ये अडकलेल्या मुख्या प्राण्यांसाठी आपण फ्री ऑफ कॉस्ट एकही रुपया न घेता आपण आज ड्रोन उडवणार आहे. आणि त्या ठिकाणची सध्याची रिअल परिस्थिती कशी आहे, काय आहे, रिअल कंडिशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर चला. वस्ती
त्या तिथं आहे नारळाच्या झाडापाशी.
जालेंद्र पासले.
जालेंद्र पासले.
ह्या झाडांच्या जवळ त्यांची वस्ती आहे. हे आहेत उत्तम पासले. तर ह्यांच्या गायी गेल्या तीन दिवसापासून मध्यभागी पुराच्या पाण्यामध्ये अडकलेले आहेत. तर तीन दिवसापासून ते त्या गायींकडे गेलेलेच नाहीत. तर ह्यांनाही माहित नाही की गायी नेमकं कशा अवस्थेमध्ये आहेत, काय आहेत नेमकं.